वार ठार झाला असून वाहतूक कोंडी आणखी किती बळी घेणार हा सवाल आता निर्माण झाला आहे दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास एस एस मोबाईल येवला समोर काही अंतरावर एका दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली यावेळी झालेल्या भीषण अपघातामध्ये येवल्यातील व्यावसायिक पिंटू दुःखद निधन या घटनेमुळे नागरिक संतप्त झाले असून नाशिकच्या येवला शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर गेल्या अनेक दिवसांपासून वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे धुळे संभाजीनगर महामार्गावर असलेल्या कन्नड घाटातील अवजड वाहतूक येवला मार्गे सुरू असून सातत्याने मोठी अवजड वाहनांमुळे या ठिकाणी कोंडी होत आहे तास वाहन तारकांना ताटकळत उभे राहावं लागतं यापूर्वीही विंचूर चौफुल या ठिकाणी अनेक एका चिमुरडीसह अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमावावा हो लागला आहे दरम्यान रस्त्यावर वाढलेली अतिक्रमणं दिशादर्शक फलकणावर होत असलेली बेसुमार जाहिरातबाजी यामुळं अपघातांना आणखी निमंत्रण होत आहे आता येऊल्यातील प्रशासन यंत्रणा बायपास मंजुरीसाठी प्रयत्न करणार की आणखी जीव जाण्याची वाट पाहणार हा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे